गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे लक्ष्मी पूजन. सो मी ठरवलं आज ब्लॉग बनवूया, कारण आजच्या दिवसात बरीच गडबड धावपळ असणार आहे. सो ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. पण आज इतकं बेकार गरम होते, सकाळपासूनच काही सुचत नाही आणि त्यात इतक्या फटाके चालू आहेत ना, नको झालं. मी आता बनवते दुपारसाठी पुलाव आणि इकडे मम्मींचे चालले आहेत देव घासायचे.
हाय.
आत्ता मस्त सूर्यप्रकाश आला, नाही तर सकाळपासून नुसते ढग होते. आता माझा पुलाव रेडी होत आला. हे मी दुपारसाठी आत्ताच पुलाव बनवून ठेवते, कारण नंतर कामाची इतकी गडबड असणार आहे की मला वेळच नाही मिळणार आहे. आता ऊन पडलं त्यामुळं फ्रेश वाटतंय. आता मी इकडे आले आपल्या शोरूमला रांगोळी काढायची आहे. आणि हे तुषार सर सकाळपासून गाड्या विकतायत. कितीच असेल?
4.
वा, चांगली सुरुवात आहे. अजून दुपार पण नाही झाली. इथे रांगोळी काढणार आहे मी.
चालतंय.
2 तासाच्या कष्टानंतर आता तुम्हाला फायनल लुक दाखवते. हात तर कसं झालं बघा, सगळे कलरफुल हार लागलाय. इकडे मस्त कंदील लागलेत आणि माझी रांगोळी दाखवते. कशी वाटते मला कमेंट्समध्ये सांगा. आणि हा आहे आपला स्विफ्टचा स्टॉक. आता वाजलेत 3:30. आत्ता जस्ट घरी आले ऑफिसमधून आणि ते शोरूमवरून रांगोळी काढून वगैरे. माझा अवतार काय झाला, मला अजून घरात रांगोळी काढायची, पुरणपोळी बनवायची आहे. मला आता सगळे कामांची लिस्ट आठवूनच कंटाळा आला आहे. कसं करणार आहे काय माहिती. सकाळी बनवलेला पुलाव मी आत्ता 4 वाजता खाते, पण असं आता पटकन जेवण करून घेते. मी मम्मी करतोय रात्रीच्या जेवणाची तयारी. पुरण रेडी आहे, आता मी भजी करते आणि मम्मी वाटण बनवतायत आमटीसाठी. सगळा राडा नुसता, इतकी गडबड चालली आहे आमची की परत लक्ष्मीपूजन वेळेत करायचं आहे. 8:30पर्यंतच मुहूर्त आहे, त्यामुळं 8:30 की 8 मम्मी?
7:15 ते 8:20.
अच्छा, त्याच्यामुळेच आमची गडबड चालली आहे. मला अजून बाहेर सगळं आवरून रांगोळी काढायची आहे, सगळं तयारी करायची आहे. आणि आत्ताच मम्मींनी शेव पण बनवली आहे.
ही अशी काही रांगोळी काढली होती मी बाहेर. गडबडीत मला त्याचा व्हिडिओ शूट करायला पण वेळ नाही मिळाला, पण लिटरली माझे 2 ते 3 तास गेलेत हे सगळं करण्यात. त्यानंतर ना आता आम्ही रेडी होऊन पूजेला बसतोय.
सगळे जेवढे ठेवले ना तेवढ्याला हळदी कुंकू हा लक्ष्मीला वापायला. आणि मग हा
दिसतंय का बघ.
दिसतंय.
बाप्पा.
आता हे सगळे दागिना पैसे आहेत तेवढ्यांना हे करा.
घरातली पूजा करून आता ऑफिसवरती पूजा करायला खूप लेट झाले, सगळे तिथं वाट बघतायत. सो चला आपण भेटूया पूजेच्या ठिकाणी आता. हा, मी पडायचे दिसेना कोण.
लय लवकर आलाय.
Thank you.
हा, खूपच लवकर आला. चाललो चाललो, चला.
Thank you. हे ताट रेडी करून ठेवतो तोपर्यंत. हे पण घ्या, परत बोल, परत बोल.
बरोबर.
एसी वाले ऑफिस में बैठ के पूजा करेंगे अगले साल. देखने को
त्यासाठी यावर्षी हे कष्ट अंधारातले.
यस.
कंटेंट कंटेंट तिकडनं सुरू आहे, तिकडनं सुरू आहे.
नाही, आमच्या सगळ्यांची ओळख झाली तिच्याशी. आता ती कोण आहे हे तर आम्हाला सांग.
हे माझं प्रगती पुस्तक,
ओके.
अरे वा,
त्याच्यावर मला लाल शिरे नाही पाहिजेत.
लवकरच मांडवात. चला लग्नाची तयारी करा.
चला.
चालेल, उभा काढलास तरी चालेल, आडवे झाले तर.
आडवा काय झाला एक उभा, आडवा पण काढला.
ईश्वरी,
हो हो.
इकडे कोपऱ्यात ठेवशील मग आपण.
मला ज्यांना जावरायचं
जोडीनच पाय पडायचं.
नवीन जोडपा.
होतं ते आलेच नाहीत ना इकडं पण. या बाई, अरे ह्याच्यामध्ये मी बघू दे रील.
या या. अरे माझे व्लॉग टीव्हीला बघतात त्यांच्या घरी.
नाही, मी लावली तरच.
ए पाय पडा, पाय पडा. लांबे 2000ची नोट बंद पडली पण ठेव, बंद पडली पण 2000ची नोट ठेव.
ए मी पूजा मांडली, पैसे ठेवायला लागतात, ठेवा पटकन प्रत्येकाने.
कळालं का?
अरे बामिनीचा शाप नाही माहिती तुला.
स्कॅनर स्कॅनर ठेवू.
अजिंक्य, तू एकटाच पाया पडून गेलास.
हा.
तू पण जोडीने ये.
अरे तू जोडीनं पडलाय का बाया?
आम्ही जोडीनेच पडत आलो.
आम्ही तुम्हाला फॉलो करतो ना.
आमचा पुजारी घरचा आहे. ए, घ्या घ्या.
या नेक्स्ट कपल.
ए, चला. पाय पडला का?
नाही निघलं जा.
माझी रांगोळी काय भारी दिसते रात्रीची. हे नवीन कपल आपल्याकडचं.
अरे हा काय बोलतोय मी, फोटो असा ठेवून पाय पडले चालेल का?
<laughs> याचं लग्न आहे आता पुढच्या महिन्यात.
चालेल चालेल, आम्हाला चालेल. नाही तो बोलतोय असं फोटो ठेवून केलं तर चालेल का?
यांची पण पहिलीच दिवाळी आहे.
याची पुढच्या वर्षी पहिली.
हे फोटो घ्या, फोटो घ्या.
श्रावणी कॉलिंग, श्रावणी कॉलिंग.
चला, घ्यायची का अर्धी?
नाही, तुषार रश्मी पाय पड ना.
एकत्र राहिलं.
एकत्र पडा. अरे ते काम यायचे झाले तर पाया पण नाही पडायचे का?
हो आहो आहो, आपणच राहिलोय, आपणच राहिलोय.
तुला चालेल.
धर रे अजिंक्य, अजिंक्य, अजिंक्य पकड.
आता शब्द काढून बघ, आता आता शब्द काढून बघ. काय झालं? हा.
ए धर याच.
असं अवघड.
यांचं असं घेऊ का रे?
या काकू.
पूजा बरोबर मांडली आहे का बघा.
हा, हे बघा.
खाली दिव. तू म्हणत असतं बरं आहे मग, बरोबर.
रश्मीने शिकवलंय. काकूंनी अप्रुव्हल दिलंय पूजेला.
काय दिले?
तुम्ही अप्रूव्ह केली ना मस्त मांडली म्हणून. प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर वटी सेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. नका पोटेन्शियल नाही त्या रॉकेटमध्ये. सो अशी होती आमची पहिली दिवाळी. नंतर ना मी एवढी कंटाळले होते की व्लॉग एंड करायचं सुद्धा विसरून गेले. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि पुढे तुमच्यासाठी मी खास या दिवाळीचे फोटोसुद्धा ॲड करते.